अत्यंत गंभीर आहे.
आणि अत्यंत गंभीर म्हणजे मीटिंग ग्रामसभा आहे समजा तुमची, ह्यांची एप्रिल मे मध्ये होती, ह्यांचं पण समजा लग्न होतं ह्यांच्या घरी, समजा तो विषय वेगळा आहे. आता आम्ही ग्रामपंचायत सदस्य आहे समजा, ग्रामसभा, नंतर विशेष ग्रामसभा आणि मासिक मीटिंग, तिन्ही एक सिरियली लावले 3-3 दिवस. कोणत्याही माणसाला काही काम असू शकतं का नाही सांगा? 18च्या 18 जणांना काहीच काम नाही असं आहे का? हा पण विचार केला पाहिजे ना. 6 महिने 7 महिने झाले, प्रत्येक मीटिंग तहकूब होती मासिक मीटिंग, मग दुसऱ्या दिवशी लावायची, ती दुसरी पण नाही होत, तिसऱ्या दिवशी लावायची, मग किती वेळा यायचं?
ती पण होत नाहीये.
हे पण मी मॅडमशी स्पष्ट बोलले होते. तर मग ते बोलतात की वेळ दिला पाहिजे, कोण म्हणतं तुमच्या पण जबाबदाऱ्या आहेत, तुम्ही काय दिवे लावलेत, म्हणजे अशी उलटी उत्तर ऐकायला आम्ही तिथं जातो आणि मग परत त्यांना बोलतो, परत ते त्यांना जे करायचं तेच करतात. मग प्रोसिडिंग पण द्यायचं नाही, चला बुवा आपण जर आपण नव्हतोच उपस्थित तर आपण प्रोसिडिंग वाचू, तर प्रोसिडिंग नाही मिळत म्हणून पंचायत समितीत गेल्यावर मग बोलायचं की मॅडम प्रोसिडिंगचा नियम काय आहे, 4 दिवस आधी द्यायचं, तिथं ते बोलायचं नियमानुसार चालणार आहे तर 4 दिवसांनी देतो, ठीक आहे 4 दिवसांनी द्यायचं, तर इकडं आल्यावर पलटून पडायचं. पंचायत समितीत जायची काय गरज होती, सगळं व्यवस्थित चाललं होतं, त्यांचा कारभार व्यवस्थित चालला होता, त्यांचा कारभार चाललाय आम्हाला कळलं पाहिजे, गावाने विचारल्यावर सांगितलं पाहिजे. आम्हाला जर दिलंच नाही प्रोसिडिंग मग आम्ही काय टाइमपास म्हणून गेलो होतो का? का आम्हाला काहीच काम नव्हतं म्हणून गेलो? काहीतरी अर्थ तर लागला पाहिजे ना, का हे लोक तिथं गेले होते त्यांचा प्रश्न सॉल्व्ह झाला पाहिजे. आम्ही गावाचीच कामासाठी चाललोय ना तिथं, मग आमचा प्रश्न आहे का आम्हाला जे काय कामकाज झाले ते आम्हाला वाचायला पाहिजे. तर ते बोलायचं मीटिंगच्या आधी देतो, 2 दिवस घ्या आता तुम्ही मीटिंगचा अजेंडा घ्या, आम्ही 2 दिवस आधी देतो, 2 दिवस नाही 1 दिवस नाही. नंतर तिथं गेल्यावर बोलायचं तुम्ही का गेले तिकडे, म्हणजे ही दमदाटी दंडकशाही आहे का ह्यांची? हा, मीटिंगच्या आधी देऊ, आता पण मॅडमनी कबूल केलं मीटिंगच्या आधी देऊ. तुम्ही सांगा पेपर लिहायला बसायचं पुस्तक हातात द्यायचं का? सांगा ना. 11ची मीटिंग आहे, तुम्ही किती वाजता आले? तुम्हाला वेळ मिळाला तेव्हा आले. आमची 11ची मीटिंग आहे, मी 11:15ला येईल, मग मी प्रोसिडिंग वाचत बसू का? मीटिंग चालू असल्यावर ह्याचं कामकाज मग काय करायचं?
नाही नाही, मी काय म्हणतो,
आम्हाला प्रोसिडिंग झाले ते विषय झाले, एकाने उत्तर द्यायचं की प्रोसिडिंग मीटिंग म्हटलं महिना झाला कामकाज झालं, प्रोसिडिंग मॅडम आता आमची मीटिंग झाल्यावर 8 दिवसात लिहितात बोलल्या ना, तर मग समजा 10 तारीख म्हटलं 15 ते 20 तारखेच्या दरम्यान मीटिंग घ्या, तर बोलतात की प्रोसिडिंग लिहून होत झालं नाही, लिहून होत नाही. 20 तारखेपर्यंत प्रोसिडिंग लिहून नाही होत का? 23 तारखेला मीटिंग, 24 तारखेला मीटिंग, तहकूब, 26ला मीटिंग, 27ला मीटिंग. आम्ही ताळमेळ लावायचा कसा? आम्हाला नोटीस 7 दिवस आधी येत नाही, ताळमेळ लावायचा कसा?
ज्योतिताई, तुम्ही म्हटल्यानंतर
प्रत्येक तुमची ग्रामसभेत ह्यांनी विषय काढलेला मॅडम झाकायचा
18
अहो, पण त्यांना
आणि तुमच्या तोंडावर बोलते मी, ग्रामसभेची तुम्ही दौंडी सुद्धा देत नाही.
बोलू द्या ना, थांबा ना तुम्ही, बोलू द्या त्यांना.
पाण्याचा त्यांचा विषय बरोबर आहे. जर आम्हाला आहे ना संचालक ग्रुपवर जेव्हा मेसेज पडतो, मॅडम बोलतात आदल्या दिवशी टाकतो. आदल्या दिवशी ज्याच्या टाक्या जेवढ्या भरतात तेवढ्याच भरणार ते, बरोबर? जर तुम्ही एक दिवस आधी टाकणार, दुसऱ्या दिवशी पाणी येणार नाही, त्या लोकांनी नियोजन करायचं कसं?
कमीत कमी 2-3 दिवस तर पाहिजे आधी माहिती.
तुम्हाला जर आहे ना नदीचं पाणी उद्या बंद करणार सांगितलं, तुम्ही गावाच्या पाण्याची व्यवस्था कशी करणार सांगा ना. तुम्ही एक नियोजनाचा भाग आहे की नाही काय कुठला सांगा तुम्ही.
नाही नाही, सरपंच मॅडम, तुम्ही जरा लक्ष घातलं पाहिजे.
तुम्ही मला हे वाक्य बोलले की नाही?
आज असा
सगळं
नाही,
मेसेज टाकतो दुपारी,
व्यवस्थित चाललं,
ऐकून घ्या मला. नाही नाही, एक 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 मिनिट
ऐका ना, पाण्याचा मेसेज आज दुपारी टाकतो, उद्या पाणी येत नाही, परवा पाणी
सगळं. ऐका, ह्यांनी मेसेज टाकला,
नाही नाही, ऐकून घ्या ना, ते काय ना.
बंद राहतं.
ऐका ना, ह्यांनी मेसेज टाकला आमच्या ग्रुपवर, मी दिला टाकून तो स्टेटसला, पाणी येणार नाही.
मी इकडे आलोच नाही ना नूतन चेंबर.
पाणी त्या दिवशी आलं.
चेंबर बिंबर लेफ्ट जाऊ फुटाणे चौक, चेंबर बिंबर लेफ्ट जाऊ
ह्यांच्या मिसेसनी मला फोन केला, ताई पाणी आलं होतं. मी दुसऱ्या वेळेस विचारलं,
नाही नाही, कसं होतं मॅडम,
फुटाणे चौक वर.
हे खरं आहे का, नक्की आहे का, उद्या येणार नाही का, म्हणजे टाकेला टाकलाच नाही.
एक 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 नाही नाही नाही, एक एक आता सर्वात महत्वाचं म्हणजे कसं, ग्रामस्थ
मला एक प्रश्न
पहिला आहे ना, हे बघा, पहिलं बोर्डवर लिहिलं जायचं, आता घंटा गाडी आहे, ह्यांनी रीतसर त्याच्यावर
तुम्हाला घंटागाडी झालं पाहिजे. नाही नाही, आता मला काय सांगायचं बघा, ग्रामस्थ ग्रामस्थ त्यांच्या ते ग्रामसभा नेहमीचीच असते, परंतु सरपंच मॅडम तुम्ही तर कमीत कमी तुमच्या सदस्यांना रिस्पॉन्सिबिलिटी, कारण यांना आम्ही ग्रामस्थ प्रश्न करतो, कारण आम्ही त्यांना मतदान देत असतो, आम्ही त्यांना विचारणार असं करा तसं करा, त्यांना ते कमीत कमी तुमच्या तरी ताळमेळ
2 दिवस आधी सांगा. टाक्या साफ करायचं काम राजूभाऊ, टाक्या साफ करायच्यात हे काय आज ठरतंय? नाही नाही, तुम्ही
लोकांना
पाहिजे.
घेता ना.
पाण्याच्या वेडिंग लोरच्या बाटल्या देतात, ते बी त्याची हे संपलेली असते डेट आणि मग ते
नाही नाही,
मला
बाटल्या वाटते.
एक मिनिट एक मिनिट, ते जाऊ
एक प्रश्न,
काय उत्तर द्यायचे लोकांना,
प्रोसिडिंग आहे ना,
मला एकच प्रश्न
काय
मला एकच
विचारायचा.
सांगायचं लोकांना?
तुम्हाला ग्रामसभा जी लागली होती मे महिन्यातली ग्रामसभा जी लागली होती 15 तारखेला, अजेंडा आहे 15 तारखेला, तुम्हाला कधी कळलं ग्रामसभा आहे म्हणून?
प्रोसिडिंग त्यांना द्या ना, आपण काय
आम्हाला आहे ना नियमानुसार तुम्हाला जसं कळालं तसं आम्हालाही नाही कळालं. ह्या मासिक मीटिंगचं तसंच आहे, ग्रामसभेचं तसं आहे.
नाही नाही, ग्रामसभेचं ते मासिक सभेत जाऊ द्या, ग्रामसभेचं तुम्हाला कधी कळलं?
हे मी स्पष्ट पहिलाही सांगितलं आणि आजही सांगितलंय. आम्हाला किती 3 दिवस आधी ना?
अजेंडा 15 तारखेचा आहे, 15 मेचा.
हा, 3 दिवस आधी
काही
सिरियली आलं, ग्रामसभा, विशेष ग्रामसभा, महिला ग्रामसभा दुसऱ्या दिवशी आणि हे आपली
नाही नाही, अजेंडा 15 तारखेला काढलेला आहे,
आम्हाला 3 दिवस आधी कळालं.
म्हणजे 15 तारखेच्या आधी
ग्रामसभेच्या
नाही. एक तर आहे ना, आता जे
3 दिवस.
ग्रामसभेच्या
प्रोसिडिंग आहे ना मॅडम, ते तुम्ही 8 दिवस आधी दिले म्हणजे त्यांना अभ्यास करता येईल.
या 7 जणांना हे जेवढे मागतात ना त्या 7-8 जण 8-9 जणांना प्रोसिडिंग जात अजेंड्याबरोबर जात होतं. ह्या 1-2 महिन्यातच विषय झाला का त्या म्हटल्या घरी देऊ नका प्रोसिडिंग, त्यांना पण विचारा. त्यांचं अजेंडा आणि प्रोसिडिंग घरी दिलं होतं, त्यांचं काहीतरी विषय झाला. त्या दत्तानाना नेमके आज नाही येत, दत्तानाना त्या म्हटल्या घरी देत नका जाऊ. तिथून पुढं ते प्रोसिडिंग द्यायचं त्यांच्या घरी बंद केलं. मग भेटता करता उशीर होतो समजा त्या भेटण्यात.
ही पण एक प्रोसिजर वापरा, वाटल्यास तुम्ही स्कॅन करून त्यांना व्हॉट्सअपला पण पाठवा, काही बी भेटलं काहीतरी उत्तर
हे एक व्हॉट्सअपला एकदा पाठवलं होतं, व्हॉट्सअपला वेगळे विषय, कुठं प्रिंटला पैसे नाही का, कुठं काय नाही का, असा काय विषय.
नाही नाही नाही, ते पण ठेवा आणि ते पण पाठवा.
मी काय म्हणतो मॅडम, आता जे झालं ते झालं. तुम्ही इथनं पुढं.
परत 6-7 दिवस आणि अगोदर येत चालला.
काय नाही, गावचे तर लोक विचारतात, डबल चालू असतात, पण इंटरनल तर तुमचे
अजेंड्या बरोबर जातच होतं ना. आता 2 महिन्याचा विषय, लवकर सभा लावा.
अहो इथून पुढे द्या, आम्ही ते म्हणतोय.
18 जूनला सभा लावली, लवकर लावा, लवकर लावा म्हणायचे माणूस देणार नाही तुम्ही.
अहो इथून पुढे द्या म्हणतोय मी तुम्हाला. हा, तेच सांगतोय ना.
वाटलंच तर तुम्ही अजेंडा पण द्या, त्याची एक झेरॉक्स.
अहो पण ग्रुप आहे ना, तुम्ही सांगा ना, 4-8 दिवस आधी सांगा ना ग्रुपवर, या तारखेला मीटिंग लावूया आपण.
आणि
काय फरक पडतोय ना?
सगळ्यांना जमल का नाही जमल का काही नाही, सगळ्यांना विचारून तुम्ही घ्या ना तारीख.
काय फरक पडतोय? हा, जसं तुमच्या घरी काहीतरी नियोजन असतं तसं दुसऱ्यांच्या घरी असतं, असं समजून घ्या ना
नाही
नाही सरपंच
तुम्ही.
नाही,
6-7 महिने मीटिंग होतात का 2-2, 3-3 वेळा?
मॅडम, सरपंच मॅडम, तुमच्याकडे तर ग्रुप असेल, तुम्ही टाका, तुमचे सहकार्य आहेत सगळे.
आपली त्याच्यापेक्षा सोपं,
थांबा, मी स्पष्टच सांगते, बीडी काळ्यांच्या घरी
एक तारीख फिक्स करा ना तुम्ही.
त्याच्यापेक्षा सोपं आधीची जी मीटिंग होती.
कार्यक्रम आहे, सगळे जाणार आहे, माहिती आहे ना? माहिती आहे की नाही? सगळे जाणार आहे, माहिती आहे. त्या दिवशी मीटिंग लावली, ठीक आहे, त्या दिवशी लावली, दुसऱ्या दिवशी यांनी लगेच ठेवली, दुसऱ्या दिवशी झाली, मंगळवारी पण नाही झाली, मी दुपारपर्यंत थांबले, माझं काम होतं, मी निघून गेले.
आला का? हे आणायला कोण गेले? लिहायला गेलाय तिकडे.
तिसऱ्या दिवशी लावली, ते तिसऱ्या दिवशी तरी झाली का विचारा.
बाहेर ये, बाहेर बाहेर बोल. हो, जाऊ दे आता हा विषय.
तुमचं काय म्हणणं होतं मॅडम सांगा.
ए ए मनोज.
तुम्ही काय म्हणत होते?
माझं म्हणणं आहे, आता जूनची मीटिंग झाली की नाही, आता जुलैची आपण धरणार मासिक सभा.
अजेंडा नियम काय?
तू भांडत होता, मी भांडत होतो, तोपर्यंत मिळत होतं, बरोबर? या 7 महिन्यात हा खेळ चाललाय, हे खरं आहे ना?
4 दिवसाचा नियम आहे का?
मासिक सभेला, मासिक सभेला
कुठल्याही सभेला, मासिक सभेला 4 दिवसाचा नियम आहे का?
तुम्ही आता त्यांना
नियम आहे, दाखवा मला.
4 दिवस, 4 दिवस.
मॅडम ऐका ना, तुम्ही द्या ना 6-7 दिवस अगोदर.
हो. ए ए ए,
मुळात आहे ना, आल्यावर तो भांडतो.
कुठल्याही मिटिंगचा अजेंडा कमीत कमी
एक मिनिट.
मुळात आहे ना, मला याच्यावर एकच म्हणायचं आहे, मुळात जर मासिक सभा ही जर 6-6 महिने जर मासिक सभा जर तहकूब होत असेल तर सदस्य सगळे उदासीन दिसतात
7 दिवस अगोदर.
त्यांना बोलले मी.
गावाच्या कारभाराबद्दल.
हा ना, नाही याचा
नाही नाही,
फार महत्वाचं,
अर्थ गावचे
आहेच आहे.
सगळ्यात मुळात ग्रामसभा तहकूब होते, ग्रामस्थ किती येतात हा नंतरचा भाग आहे. पण जर मासिक सभेमध्ये जर तुम्हाला जर सदस्यांना जर वेळ नसेल गावाच्या कारभाराबाबत तर मग गावकऱ्यांनी बघायचं कोणाकडे?
हा ना, तुम्ही काय शोकांतिका किती मोठे राव.
मग आता या गावाचं नेमकं काय काय करायला पाहिजे आता याच्यामध्ये?
मासिक सभा होते. आता याच्यातून आहे ना, सदस्यांच्या बोलण्यातून असं दिसतंय.
ही पहिलीच असेल वेळ महाराष्ट्रातली की मासिक सभा 6 महिने तहकूब होत आहे,
नाही नाही, सगळ्या सगळ्या सगळ्या
नाही नाही, सभा
अशी गोष्ट आहे.
नाही नाही, तुम्हाला सगळ्यांना चेक करायचं असेल तुम्ही रेकॉर्ड चेक करा.
ग्रामपंचायत सदस्य उपस्थित असून सुद्धा तकूब होती.
असं मग तर अजूनच वेगळा विषय आहे.
हे तर लईच मोठा विषय झाला.
हा.
नाही नाही राजूभाऊ, तुम्ही रेकॉर्ड चेक करा, हे प्रत्येक वेळेस तहकूब झालेली आहे की नाही
हा ना.
आणि तो नंतर मला एक सांगा, ठराव घेतात का?
ते विचारा त्यांना. उत्तर काय आहे? पंचायत समितीत का गेले? पंचायत समितीत जाऊन प्रोसिडिंग घ्यायचे.
म्हणजे ठरावाला तुमची मान्यता नसती.
विचारा तुम्ही आता आमच्या, अहो पण आम्हाला तुम्ही सांगा ना, ठराव
नसती. मग ते ठराव कसे काय पास होतात?
आम्ही
पाठवला जातो ना.
ओ आप्पा, मग मी याच्या अगोदर काय सांगत होतो तुम्हाला?
आपण.